INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगरपालिकेत वारसा हक्काच्या अनुषंगाने तब्बल 126 जागा रिक्त असून गत अनेक वर्षांपासून सदर वारसा हक्क लाभार्थी आपल्या भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. आस्थापना विभागाच्या काही अधिकाऱ्यांकडून अंबरनाथमधील सदर वारसा हक्काच्या लाभार्थ्यांकडून वसुली करण्याबाबतच्या स्थानिक वृत्तपत्रात प्रसारित झालेल्या बातमीच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष बबलू खान तसेच संदीप भोईर यांच्या प्रमुख नेतृत्वात जमलेल्या असंख्य मनसे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाकडून पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत सदर गंभीर प्रकरणात लक्ष घालण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. तसेच अंबरनाथमधील वारसा हक्कांच्या लाभार्थ्यांकडून आस्थापना विभागाच्या अधिकाऱ्यांकडून वसुली करणाऱ्या सदर अधिकारी, कर्मचारी तथा दलालांवर कारवाई करण्याबाबतची मागणी मनसेचे शहर उपाध्यक्ष बबलू खान तसेच संदीप भोईर यांनी केली. तसेच सदर प्रकरणात योग्य ती कार्यवाही न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष बबलू खान तसेच संदीप भोईर यांनी पालिका प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News.
असा कुठलाही प्रकार जर घडला तर आम्हाला डायरेक्ट सांगा. कुणी कुठल्याही आमिषाला बळी पडू नका.
आज मुख्याधिकारी जे नवीन आले अंबरनाथ नगर परिषद, त्यांना आम्ही निवेदन दिलं आहे की वारसा हक्क ज्यांना नोकरी मिळायला पाहिजे त्यांना नोकरी मिळत नाही. आज कित्येक वर्ष झाले. औरंगाबाद हायकोर्टने आदेश पण दिला आहे, पण तरीसुद्धा ते लोक त्याच्यावर लक्ष देत नाही. कधी होणार, म्हणजे कधी यांना हक्क कधी भेटणार आहे? आणि आता बातमी बघितली 3-4 दिवस अगोदर पण बघितली, आज पण पेपरमध्ये बातमी आहे की वारसा हक्क त्यांना भेटण्यासाठी काही अधिकारी हे पैसे मागतात, म्हणजे पेपरमध्ये पण आलं आहे. तर CO साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की बाबा कधी होणार आहे, म्हणजे त्यांचं जे पैसे मागतात त्यांच्यावर कारवाई कधी होणार आहे. CO साहेब बोलले की ठीक आहे, आम्ही कारवाई करू.
पुढचं पाऊल काय असणार दादा?
पुढचा पाऊल तेच मनसेचा, नाहीतर आंदोलन. तुम्हाला तर माहिती असेल ना की गरिबांसाठी मनसे कुठे पण काय पण करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आजच तुम्ही आज मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, नेमकी विषय काय?
नेमकी विषय असा आहे की आस्थापना विभागातील काही अधिकारी सरळ सरळ मला वाटते 30 वर्षापासून 7 ते 8 वर्ष झालेली आहेत, औरंगाबाद कोर्टाने आदेश दिलेले आहेत, जे वारस हक्क जे आहे ज्यांना नोकरीवरती घेतलं पाहिजे त्यांना अजूनपर्यंत नोकरीवरती घेण्यात आलेलं नाही आहे. आणि इथे जी आस्थापना विभागातील काही अधिकारी लाचपूस घेण्याचा काही ना काही ना प्रयत्न करत आहे, हे असं निदर्शनात आलेलं आहे व ही बाब आम्ही आमच्या COपर्यंत पोहोचवण्यापर्यंत आम्ही प्रयत्न केला आहे. आश्वासन दिलं त्यांनी की आम्ही जर असं जर कोणी तर करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही लवकरात लवकर निलंबित करण्याचा प्रयत्न करू. याच्या पुढचं पाऊल असं असेल की जर या लोकांनी जर लवकरात लवकर जर वारसांना जर लोकं आहेत, ज्या लोकं कोविड काळामध्ये कामं केली, त्याच्यानंतर काही अशा घाणीमध्ये कामं केली, रस्त्यावरची मेलेली कुत्री उचलली, गटारामध्ये उचलून कामं केली, अशा लोकांना आजारं झाली होती. आजारामध्ये जी लोकं जी वारली गेलेली आहेत त्या लोकांचे जे मुलं जी आहेत 30 वर्षापेक्षा जास्त मोठी झालेली आहेत. मग त्यांना वारस हक्कामध्ये नोकरी देणार की कधी देणार? वयाच्या 60व्या वयापर्यंत देणार का त्यांचा वारस हक्क येणार तेव्हा देणार? हे आता जे ग्रँटेड आहेत लिस्टमध्ये, त्यांना तरी सध्या तरी साहेबांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू की त्यांना आम्ही लवकरात लवकर आम्ही रुजू करून घेऊ. पण आजचं पण कार्यालयातील काही अधिकारी जे आहेत ते लाचपूस करण्याचा प्रयत्न करतात, पैसे सरळ सरळ पैशांची मागणी करतायत, त्यामुळे त्यांचा आजपर्यंत काही निभाव लागू शकला नाही. 4 ते 5 दिवसापूर्वी आपल्या निदर्शनात आलं सुद्धा असेल काही न्यूजपेपरमध्ये किंवा TV मार्फत, न्यूजमार्फत काही ना काहीतरी या अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, जे आपल्या नगरपालिकेच्या बाबतीमध्ये सुद्धा आलेला आहे विषय की लाचपूस मागत आहे. मग हे सगळं याच्या मागे जी लोकं आहेत त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मनसेची मागणी असेल. आणि जर यांच्यावरती जर लवकरात लवकर जर कारवाई जर केली नाही व वारस हक्क जर लवकर मिळवून दिला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपोषणाला तयार आहे, उपोषणाला बसू शकतो.